कोणीतरी म्हटलं आहे की वेळ ही खूप बलवान आहे, वेळेमध्ये खूप सामर्थ्य आहे. जो वेळेचा आदर करतो वेळ त्याला राजा बनवू शकते आणि जो वेळेचा अनादर करतो, वेळ वाया घालवतो, तीच वेळ त्याला भिकारीही बनवू शकते. नमस्कार, मी गणेश कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात yashfix. मित्रांनो, प्रख्यात कवी होते संत कबीरदासजी. त्यांचे खूप प्रसिद्ध दोहे आहेत की काल करे सो आज कर और आज करे सो अब, पल में प्रलय होएगी बहुरी करेगा कब. याचा अर्थ जे काम तुम्ही उद्या करणार आहात ते आज करा आणि जे आज करणार आहात त्याला आत्ता करा, कारण मनुष्य जीवनाचा काहीही भरोसा नाही. होऊ शकतं की तुमचं जीवन आत्ताच संपेल आणि मग उरलेली कामं तुम्ही केव्हा कराल. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की जे काम तुमच्यासमोर असेल त्याला आज आणि आत्ता करण्याचा प्रयत्न करा, कारण होऊ शकतं की जे काम तुम्ही आज अगदी सहजतेने करू शकाल ते काम करण्यासाठी उद्या तुम्हाला खूप अडचणी येतील किंवा ते काम तुम्ही उद्या करूच शकणार नाही आणि अशा वेळेस तुमच्याजवळ पश्चाताप करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसेल. म्हणून वेळेचा आदर करा, म्हणजे वेळ ही तुम्हाला राजा बनवेल.